जय जवान जय किसान. शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर आजच्या महत्त्वाच्या बातम्या जाऊन जाणून घेऊया. राज्याला चार राष्ट्रपती चौवेचाळीस पोलीस पदके, चार पोलीस अधिकाऱ्यांना राष्ट्रपती विशिष्ट सेवा पदक. राज्यातील चार पोलीस अधिकाऱ्यांना उत्कृष्ट सेवेकरिता राष्ट्रपती विशिष्ट सेवा पदक तर चौवेचाळीस पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना गुणवत्तापूर्ण सेवेसाठीचे पदक जाहीर झाले आहेत. यातील एकोणचाळीस पोलीस पदके गुणवत्तापूर्ण सेवेसाठी तर पाच पदके कारागृहात सेवा बजावणाऱ्या पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांना सुधार सुधारात्मक सेवेच्या श्रेणीत गुणवत्तापूर्ण सेवेसाठी जाहीर झाली आहे. राष्ट्रपती विशिष्ट सेवेसाठी पदक यामध्ये राज्यातील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना उत्कृष्ट सेवेकरिता राष्ट्रपती विशिष्ट सेवा पदक जाहीर झाले असून यात महाराष्ट्रातील चार अधिकारी कर्मचाऱ्यांना यात समावेश आहे. त्यांची नावे मी तुम्हाला सांगत आहे. नंबर एकमध्ये येतं डॉक्टर रवींद्र कुमार झिलेसिंग सिंगल, अतिरिक्त महासंचालक. दोन नंबरवर आहे दत्तात्रय राजाराम कराळे, पोलीस महानिरीक्षक. तीन नंबरवर आहे सुनील बलिरामजी फुलारी, पोलीस महानिरीक्षक. आणि नंबर चारवरती आहे रामचंद्र बाबू केंडे, पोलीस कमांडेंट. अमरावती जिल्ह्यामध्ये दोन लाख चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना मिळणार एकोणीसावा हप्ता. पी एम किसान योजनेमध्ये पुन्हा निकष, लाभार्थी होणार कमी. पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता ई के वाय सी व आधार लिंकिंग केलेल्या दोन लाख चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहे. त्यानंतरचा विसावा हप्ता मात्र कुटुंबामधील फक्त एकाच व्यक्तीला मिळणार असल्याची म प्रशासनाची माहिती आहे. अखेर अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून जमा होणार. जरांगे पाटील पुन्हा मैदानात. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे, सगळे सोयरे आदेशांची अंमलबजावणी करावी यासह इतर मागण्यांसाठी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी शनिवारी पुन्हा अंतरवाली सराटी, जिल्हा जालना येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. हे त्यांचे सातवे उपोषण असून सरकार मराठा समाजाच्या मागण्या मान्य करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
महाराष्ट्रातील चौदा मान्यवरांना पद्मसन्मान, तिघांना पद्मभूषण, अकरा जणांना पद्मश्री. देशभरातील एकूण एकोणपन्नास जणांची पुरस्कारासाठी निवड. केंद्र सरकारने प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कार विजेत्यांच्या नावाची घोषणा केली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व लोकसभेचे माजी अध्यक्ष मनोहर जोशी मरणोत्तर, गायक पंकज उधास मरणोत्तर, चित्रपट दिग्दर्शक शेखर कपूर या तीन मान्यवरांसह एकोणीस जणांना पद्मभूषण पुरस्कार तर मारुती चितमपल्ली, विलास डांगरे, चेतराम पवार यांच्यासह देशभरातील तीस जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. यात गोव्याच्या लिंबिया लोबो सरदेसाई यांचाही समावेश आहे. अखेर अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून जमा होणार. आर्थिक कोंडीचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या अनुदानाची नितांत गरज आहे. मात्र शासनाकडून केवळ मंजुरी देण्यात आलेली आहे. मात्र ई केवायसीच्या नावाखाली हे अनुदान देण्यात येत नव्हते. मात्र आता परभणी जिल्ह्यामध्ये बावन्न हजार नऊशे एकाहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांनी हे अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर दुसरीकडे तीनशे पन्नास कोटी रुपये पीक विम्याच्या अग्रिमपोटी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. मात्र अद्याप राज्य शासनाचा हप्ता मिळालेला नाही, त्यामुळे अग्रिम रखडलेले आहे. आता शेतकऱ्यांचे लक्ष या अग्रिमकडे लागलेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहे मला लगेच कमेंट करून सांगा आणि तुमच्या जिल्ह्याला नुकसान भरपाई मिळाली का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. महाराष्ट्रात माज फक्त मराठी माणसानेच करायचा, मनसेची हॉटस्टारला तंबी, क्रिकेटचे समालोचन मराठीतून करण्याची मागणी. मनसेचे चित्रपट विभागाचे अध्यक्ष अमेय खोपकर यांनी आज मराठीच्या मुद्द्यावरून हॉटस्टार कार्यालयाला धडक दिली होती. क्रिकेट सामन्याच्या समालोचनासाठी मराठी मराठी भाषेचा पर्याय उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली होती. ही मागणी मान्य करण्यासाठी अमेय खोपकर सुमारे तीन तास हॉटस्टारच्या कार्यालयात ठिय्या मांडून बसले होते. लेखी आश्वासनानंतर अमेय खोपकर यांनी आपल्या ठिय्या मागे घेतल्या. तसेच या आश्वासनाची पूर्तता लवकरात लवकर न केल्यास कार्यालयाच्या काचा फुटतील असा इशाराही यावेळी कंपनीला देण्यात आला होता.
जवळपास दोनशे पोलीस आकाचे प्रेमी, भाजप आमदार सुरेश धस यांचा दावा. यादी मुख्यमंत्र्यांना देणार, मराठवाड्याबाहेर बदलीची मागणी. संतोष देशमुख प्रकरणात आता सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी देखील उडी घेतली आहे. बीडमधील सव्वीस पोलीस अधिकारी हे वाल्मिक कराडच्या मर्जीतील असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. तसेच वा वाल्मिक कराडच्या मर्जीतले पोलीस अधिकाऱ्यांची बीडमधून बदली करण्याची देखील त्यांनी मागणी केली आहे. तृप्ती देसाई यांच्या आरोपावर आमदार सुरेश धस यांनी प्रतिक्रिया देत म्हटले की, त्यांनी सांगितलेला सव्वीस हा फार कमी आकडा आहे. एस टी प्रवास महागला, तिकीट दरात चौदा पॉईंट सत्त्याण्णव टक्के वाढ, रिक्षा टॅक्सीची भाडेवाढ. रिक्षा टॅक्सी तीन रुपयांनी महाग झाली आहे. अंबादास दानवे पोलिसांच्या ताब्यात, एसटी भाडेवाढीविरोधात ठाकरे गट आक्रमक, संभाजीनगर जिल्ह्यात चक्काजाम आंदोलन. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा एकदा स्थापन झालेल्या महायुती सरकारने एस टी महामंडळाच्या तिकीट दरामध्ये वाढ केली आहे. या निर्णयाविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प पक्षाच्या वतीने राज्यभरात आंदोलन करण्यात येणार आहे. मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता राज्यातील प्रमुख एस टी डेपोजवळ हे चक्काजाम आंदोलन होणार आहे. या माध्यमातून एस टी भाडेविरो वाढीविरोधात ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आजच चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे.